आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा केंद्रीय युवक महोत्सव 2024चा समारोप समारंभ आणि भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या देश का प्रकृती परीक्षण अभियानात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दुसरा क्रमांक याबाबतची माहिती ध्वनिचित्र या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा केंद्रीय युवा महोत्सवाचा समारोप गेल्या शनिवारी झाला. या प्रसंगी प्रसिद्ध हास्य अभिनेते समीर चौघुले, विद्यापीठाचे माजी विद्यार्थी तथा अभिनेते श्याम राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी या शब्दात प्रास्ताविक केलं.
असे म्हणतात की मराठवाडा ही कलावंतरूपी हिऱ्यांची जणू खाण आहे, परंतु खाणीत सापडणारा हिरा आणि दगड यात फारसा फरक दिसत नाही, जोवर त्या हिऱ्यावर पैलू पाडले जात नाहीत. या अशा कलावंतरूपी हिऱ्याची चमक जगापुढे येण्याकरिता त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होणे गरजेचे असते व सर्वांगीण विकासामध्ये कलाविष्कार हा अतिशय महत्त्वाचा घटक असल्यामुळे विद्यापीठामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध 36 कला प्रकारांचे प्रदर्शन करण्याकरिता दिनांक 25 डिसेंबरपासून विविध 6 रंगमंचांवर जवळपास 1880 कलाकार विद्यार्थी जे विविध 295हून अधिक महाविद्यालयांचे प्रतिनिधित्व करीत आहेत ते आपली कला सादर करीत आहेत. विशेषत्वाने सांगायचे म्हणजे या विद्यार्थी कलावंतांमध्ये 54% मुलींचा समावेश आहे.
महोत्सवात सहभागी विद्यार्थी कलाकारांची प्रतिनिधी म्हणून बीड इथल्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी हर्षदा केकान हिनं या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.
मागच्या वर्षी पण मी इथे आले होते. माझ्यामधला जो कॉन्फिडन्स होता तो यावर्षी खूप चांगल्या पद्धतीत डेव्हलप झाला. कमवा आणि शिकाचे विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने मदतीला होते. तसेच विविध मंचावर लावलेले साऊंड असतील, प्रकाश योजना असतील, तसेच या ठिकाणचे आयोजन नियोजन खूप चांगल्या प्रकारे केले होते. मी जाता जाता एवढंच बोलेल, यारो क्षमा करत चला, माणसे जमा करत चला. लोक का इथे तिथे शोधतात मानसे, माणसामध्येच तर राहतात माणसे. आणि तुटकेच हृदय माझे नेहमी हेच सांगते, धन्य लोक तेच जोडतात माणसे, जोडतात माणसे.
प्रमुख अतिथी प्रसिद्ध अभिनेते समीर चौघुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
ज्या क्षणाला समीर चौगुलेला वाटेल की आता त्याला सगळं आयुष्यातलं येतं आणि तो आता सगळं करू शकतो, विनोदातला आता तो बादशाह झालेला आहे, हे ज्या क्षणाला समीर चौगुलेला वाटेल त्या क्षणाला समीर चौगुलेची अधोगती सुरू होईल, हे मला पक्क माहिती आहे.
आयुष्यात आपल्याला ना अपयश मिळणं हे खूप गरजेचं असतं. सातत्याने अपयश मिळणं या क्षेत्रात नवीन नाहीये, नेहमीच मिळत असतात. पण या अपयशातून ना तुम्ही अनेक गोष्टी शिकता येतात, म्हणूनच त्याला रंगभूमी म्हणतात. प्रयोग यासाठीच म्हणतात. आपण नाटकाचे प्रयोग त्यासाठीच करतो. प्रत्येक प्रयोग हा अनप्रेडिक्टेबल असतो, त्याच्यासमोर वेगळा प्रेक्षक वर्ग असतो, त्यामुळे तो अलर्ट राहूनच केला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात आधी रंगभूमीची सेवा करताना फार गांभीर्याने ती करा. त्यामुळे आयुष्यात रंगभूमी कधीही सोडू नका. त्यामुळे रंगभूमी कायम तुमचे पाय जमिनीवर घट्ट रोवून ठेवते. मी काय होतो 15 वर्षी किंवा मी परवा काय होतो, आज काय होतो, याचं मूल्यमापन तुम्हाला करता आलं पाहिजे. एक प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं, हे का बोलवलं, त्याआधी मला 29 वर्ष मेहनत करावी लागली, त्यानंतर हा योग आलाय माझ्या आयुष्यात. तो तुम्ही जर उद्या मुंबईत करिअर करायला आलात, तुम्हाला सकाळी 7ला बोलवलं जाईल मड आयलंडला, आणि कदाचित तुमचा शॉट लागेल रात्री 7ला. 12 तास तुम्हाला बसायची इच्छा आहे का? तुमचे पेशन्स आहेत का तेवढे, याचा विचार करा. कोणत्याही क्षेत्रात गेलात तरी खूप मेहनत करावी लागते, त्यानंतरच यश मिळतं. माझा लॉटरी आणि याच्यावर विश्वास नाही. मला आजपर्यंत 1 रुपयाची पण लॉटरी लागलेली नाहीये. माझं ते नशीब नाही, मला नाही लागत लॉटरी, पण माझा मेहनतीवर विश्वास आहे. स्वतःशी प्रामाणिक राहिलं ना तर या कलाक्षेत्रात तुमचा प्रॉब्लेम होणार नाही की हे मला येत नाही तर येत नाही, हे सत्य मी स्वीकारलेलं आहे. तर स्वतःशी प्रामाणिक राहा. मी जे करतोय ते बेस्ट आहे का? तुमच्याच आई-वडिलांना मित्रांना विचारलं ते चांगलंच म्हणणार आहेत, पण ते प्रत्यक्षात सत्य आहे का, ते चांगलं आहे का, याचा विचार करा आणि खचून जाऊ नका. तुम्हाला जर करायचं या क्षेत्रात करिअर तर मेहनत, अवहेलना, चिकाटी याची तयारी ठेवा. जेवढं या क्षेत्रात यश पटकन मिळतं तेवढं जातं सुद्धा, पण ते जाताना तुम्हाला यशाची ना चटक लावून जातं. 4 लोक तुम्हाला ओळखतात बाजारात गेल्यावर, आणि तो बघतो बघ त्या पिक्चरमध्ये होता, याची कालांतराने थोडी सवय व्हायला लागते. तुम्ही थोडेसे असे थोडेसे ॲटिट्यूडमध्ये येता आणि मग असा काळ येतो जेव्हा तुम्हाला ओळखत नाहीत लोक, कारण तुमचं काम कमी झालेलं असतं आणि त्यावेळेला खूप त्रास होतो त्याचा. अरे यार, मी एवढं चांगलं काम केलं पण मला ओळखत कसं नाहीत लोक. त्यासाठी ना अपयश तुम्हाला कायम शिकवत असतं की तुम्ही जमिनीवर राहा.
विद्यापीठाचे माजी विद्यार्थी श्याम राजपूत यांनी देखील यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
तुम्हाला मार्गदर्शन करण्याइतकं मी मोठा नाही आहे, पण माझे जे अनुभव आलेत ते मी तुम्हाला सांगेन, त्याच्याने कदाचित तुमचा फायदा होईल. आणि युथ फेस्टिवलमध्ये बऱ्याचदा जे काही नाटकं व्हायची, एकांकिका व्हायची, त्या बघणारा प्रेक्षक मी आहे. त्यामुळे मला आज इथे गेस्ट म्हणून बोलवलं याचं मला खूपच अप्रूप वाटतंय. आणि मला पक्की गॅरंटी आहे की इथे तुम्ही जी काही कला सादर केल्या आहेत युथ फेस्टिवलमध्ये, यातले बरेच जण पुढे येऊन इथे गेस्ट म्हणून येतील, एवढं तुमच्या टॅलेंट निश्चितच आहे.
आपण जे जगत आलोय ते सादर करण्याचा प्रयत्न करा, ते कुठेतरी तुम्हाला नक्कीच मोठं करेल. आपल्यातलं काहीतरी वेगळेपण तिथे जाणवलं पाहिजे. अनप्रेडिक्टेबल राहा तुम्ही अभिनयाच्या बाबतीत. म्हणजे पंच कधी येणार आहे हे जेव्हा कळत नाही आणि तो अचानक येतो तेव्हा जास्त हसायला येतं. चांगले लोक इथे मला आयुष्यात भेटले, त्यामुळे मी माझ्या आयुष्यात थोडंफार काहीतरी करू शकलो. कारण ज्या मुलाला स्टेजवर कधी बोलताच येत नव्हतं, जो कधी स्टेजवर गेलाच नव्हता, त्याचं इतकं कल्याण झालं तर तुम्ही ऑलरेडी स्टेजवर आहात, तुमचं फार काही होईल. हे यासाठी सांगतो कारण आपण जेव्हा स्ट्रगलला जातो मुंबईत किंवा इथून जातो, इथे तर आपल्याला टाळ्या मिळतात, आपले मित्र असतात, पण तिथे तसं नसतं. तिथे वेगळंच जग असतं. तिथे बऱ्याचदा मग आपण जरा दबतो, प्रमाण भाषा खूप बोलायला जातो. प्रमाण भाषा शिकणं गरजेचंच आहे, ते आवश्यकच आहे, पण मग आपल्या मातीतली जी कला आहे ती आपण विसरून जातो. त्यामुळे होतं काय की कलेची माती करण्यापेक्षा मातीतली कला सादर केली तर जास्त पोहोचते, खूप प्रभावीपणे ती पोहोचते. त्यामुळे तुमच्यातलं जे ओरिजिनल आहे, जे तुमचं सत्व आहे, जे लहानपणापासून तुम्ही पाहिलेलं आहे, ते सादर करण्याचा प्रयत्न करा आणि ते प्रामाणिकपणे करा. आणि आपल्या अभिनयात किंवा आपण जी पण कला सादर करतो त्याच्यात सरप्राईज पॅकेज काय आहे ते पाहिजे, की आपल्यात सरप्राईज काय, आपण कुठल्या गोष्टीने सरप्राईज करू. ते जर आपल्यावर टीका करत असेल तर ती टीका सहन करायला शिका, प्रामाणिकपणे त्याच्यातून घ्या. आणि मुंबईला गेल्यानंतर कामं मिळाल्यानंतर व्यसनांपासून दूर राहा. सगळ्यात डेंजरस गोष्ट आहे, सगळ्यात डेंजर गोष्ट आहे व्यसन. व्यसन जर लागलं तुम्हाला, तुम्हाला कामं मिळत राहतील, पण नंतर असं नको व्हायला की कामं जेव्हा नाहीये तेव्हा डिस्टर्ब व्हायला होतं. आणि बऱ्याचदा असं होतं की कामाचे पैसे पहिले 2-3 कामं फार छान मिळतात आपल्याला, पण जेव्हा ते कामं संपतात तेव्हा खरं फ्रस्ट्रेशन येतं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा माझी की व्यसनांपासून जितकं दूर राहता येईल तितकं तुम्ही वर जाल. त्याचबरोबर आपल्या आर्थिक गोष्टी आहेत त्या कशा आपल्याला मॅनेज करता येईल याचा पण विचार करा, त्यामुळे तोही विचार करा. आणि मी हे नक्कीच म्हणेन की काम तुमच्यापैकी बऱ्याच जणांना मिळेल, 80% मुलांना काम मिळेल, पण तिथे स्थिर राहणं गरजेचं आहे. तिथे गेल्यानंतर त्या लोकांना माहित नसतं आपल्याला काय येतं, ते छोट्या रोलमधून का होईना दाखवता येतं. आणि प्रत्येक वेळेस डायलॉगच आपल्याला पाहिजे याची काही गरज नाही. समोरच्याच्या डायलॉगवर तुमची रिॲक्शन काय आहे, त्यामुळे आपल्याला फक्त डायलॉगच पाहिजेत असा आग्रह धरू नका.
अध्यक्षीय समारोप विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी या शब्दात केला.
कुठलीही स्वप्न बघायचा काही गुन्हा नसतो, पण त्या पद्धतीने तुमचं कष्ट असायला पाहिजे. ज्या वेळेला अत्यंत प्रामाणिकपणे आत्मा ओतून एखादी गोष्ट करता, अतिशय कष्टप्रद जीवन जातं आणि त्यावेळेला नक्की यश तुमचं दार एक दिवशी ठोठावतं, मी आलोय. त्याच्यासाठी प्रामाणिकपणा, मेहनत असायला लागते. 4 दिवस वेगवेगळ्या स्पर्धा झाल्या, आपल्याकडे 5 स्टेज होते, अनेक कलाप्रकार होते. एक गोष्ट प्रामुख्याने मला उल्लेख करायचा आहे की कुठल्याही स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी कलेला दाद द्यायची असते. दाद देणे म्हणजे धांगडधिंगा करणे नव्हे.
एखाद्या कलाकृतीला सादरीकरणाला तुम्ही दाद देणं आणि हिडीस पिडीस दंगा करणं ह्या गोष्टी अतिशय गंभीरपणे घेतलेल्या आहेत. स्पर्धा ही त्या उंचीवरती झाली पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. तर पुढच्या वर्षापासून आमच्या सगळ्या सल्लागार समितीमध्ये असं लक्षात आलं की युवा महोत्सवामधून आपण लोककला महोत्सव स्वतंत्र करून आपण एक त्याचा स्वतंत्र महोत्सव घेऊ. समीर चौगुलेंची आणि श्याम राजपूतांची मी मुलाखत बघितलेली. हे आता हे एवढं मोठं नाव वगैरे झालं ना, त्यांचं लग्न झालं त्यावेळेला ते दोघेही नोकरी करत होते आणि नोकरी करून हे नाटक कला अमुक तमुक सांभाळणं, त्यांची त्रेधा तिरपीट उडत होती. आणि त्यावेळेला त्यांच्या बायकोनी सांगितलं, समीर आता तुझं ही नोकरी सोड, तिकडं काय करायचं ते कर, समजा तिकडं नाही स्थिर झाला तर माझ्या पगारात आपण वरण भात खाऊ. अशा प्रकारे तुम्हाला सौ चौगुलेंनी हिंमत आणि ताकद दिली की त्यांचं तुमच्यावर अत्यंत बारीक लक्ष आहे. हे तुमचं खाणं पिणं आहार सगळ्या गोष्टी त्या सांभाळतात आणि तुम्हाला अत्यंत ताकदीनं तुमच्या व्यवसायाला सपोर्ट करतात. दुसरे आपले पाहुणे संभाजीनगरलाच घडले असं म्हणाले, त्यांचीही मुलाखत मी पाहिली काल रात्री. ते दिलीप घारे सरांकडे होते आणि खूप मेहनत घेतली, खूप कष्ट केले, मोठं नाव मिळवलं. एक दिवशी घारे सरांनी त्यांच्या आईला निरोप दिला की तुमचं एक पोरगं येडं झालंय, कारण गल्लीतली माणसं सगळे म्हणायला लागलेत की भिंतीकडे तोंड करून संवाद पाठ करतोय. असे आपले दोन पाहुणे अत्यंत विनम्र, त्यांच्या कलेशी त्यांच्या व्यवसायासाठी अत्यंत प्रामाणिक असे.
विविध कलाप्रकारात क्रमांक मिळवणाऱ्या महाविद्यालयांच्या संघांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं देश का प्रकृती परीक्षण हे अभियान राबवण्यात आलं. 29 ऑक्टोबरला आयुर्वेद दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश का प्रकृती परीक्षण अभियानाची घोषणा केली होती. त्यानुसार 25 नोव्हेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीत 18 ते 70 वयोगटातल्या 1 कोटी लोकांचं प्रकृती परीक्षण करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून संपूर्ण देशभर हे अभियान राबवण्यात आलं. या अभियानाची सुरुवात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणानं करण्यात आली. या अभियानात शासन सेवेतील वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत केलेल्या प्रकृती परीक्षणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं 20,000पेक्षा जास्त परीक्षणं नोंदवून राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. याविषयी छत्रपती संभाजीनगर जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर शेख शकील अहमद यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
29 ऑक्टोबर आयुर्वेद दिनाचे कार्यक्रमात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांनी देश का प्रकृती परीक्षण या अभियानाची घोषणा केली होती. यानुसार आयुष मंत्रालय भारत सरकारकडून दिनांक 25 नोव्हेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत संपूर्ण भारतात प्रकृती परीक्षण अभियान राबविण्यात आला. याची सुरुवात राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणाने करण्यात आली. या अभियानात 18 ते 70 वर्ष वयोगटातील सर्व नागरिकांचे प्रकृती परीक्षण करण्यात आले आणि 1 कोटी नागरिकांचा प्रकृती परीक्षण करायचा लक्ष ठेवण्यात आलेला होता. यासाठी आयुष मंत्रालयाने प्रकृती परीक्षण नावाचा एक विशेष ॲप तयार केलेला होता. देशाचे आयुष मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेबांच्या सूचनेवरून शासन सेवेतील आयुर्वेद अर्हताधारक वैद्यकीय अधिकाऱ्यांचा समावेश या अभियानात करण्यात आला. यानुसार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी श्री अमागोथू रंगानाईक आरोग्य सेवा आयुक्त आणि डॉक्टर RS Hankare सहाय्यक संचालक आयुष यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा सर्व जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सकांना प्रकृती परीक्षण अभियान सर्व आरोग्य संस्थांमध्ये राबविण्याचे सूचना दिले होते. जिल्हा आयुष कक्षाचे नियंत्रणाखाली जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रे, आयुर्वेद युनानी दवाखाने आणि आरोग्यवर्धिनी केंद्रे या ठिकाणी कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी, RBSK वैद्यकीय अधिकारी, आयुष वैद्यकीय अधिकारी आणि समुदाय आरोग्य अधिकारी यांचा सहभाग प्रकृती परीक्षण अभियानात करून घेण्यासाठी नियोजन केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकास मीना साहेब यांनी स्वतः प्रकृती परीक्षण केलं. तसेच आरोग्य उपसंचालक डॉक्टर कांचन वानोरे मॅडम, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी स्वतःचं प्रकृती परीक्षण करून घेतला. या अभियानात डॉक्टर मोनम डवळे यांनी 637 प्रकृती परीक्षणे केले, तर डॉक्टर रामेश्वर फालके यांनी 533 प्रकृती परीक्षणे नोंदवले. याशिवाय doctor Sara Pathan, doctor Jayashree Pawar, doctor Sonali Gadge यांनी 300पेक्षा जास्त प्रकृती परीक्षणे केले. यामुळे जिल्हा 2359 प्रकृती परीक्षण करून राज्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिला.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.